मित्रांनो नमस्कार. akola म्हटलं की आपल्याला आठवतो तो म्हणजे काटेपूर्णा अभयारण्य, तसेच नरनाळा किल्ला आणि नरनाळा अभयारण्य. मित्रांनो, अकोल्यामध्ये येणारा दोन हजार चोवीसचा रणसंग्राम कसा असणार आहे, कारण येणारी लोकसभेची निवडणूक ही अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि महायुती यामध्ये मित्रांनो होणार आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचा जो मित्रांनो विकास आहे तो अकोल्यामध्ये झाला आहे आणि अकोल्यामध्ये नंबर वनचा ज्याला आपण पक्ष म्हणूया, कारण स्थानिक लेवलचं राजकारण असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यामध्ये मित्रांनो वंचित फॅक्टर महत्त्वाचा आहे. आणि तो सध्या आपण पाहतो की मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या मातब्बर उमेदवाराला आप पराभवाचा सामना करावा लागला तो मित्रांनो वंचित फॅक्टरमुळेच, कारण वंचित फॅक्टर जो सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून prakash ambedkar साहेबांनी केलेला आहे. कारण एकंदरीत ओ बी सी असेल, एस सी असेल, एस टी असेल, व्ही जे असेल, एन टी असेल, या सगळ्या समुदायाला एकत्रित घेऊन एकंदरीत सर्वांना समान संधी देण्याचं काम ते करत आहेत. आणि आपल्याला या महायुती महाविकास आघाडीसोबत सध्या चालू असणारची जे म्हणजे एकंदरीत जी चर्चा चालू आहे युतीची, तर त्यामध्येही ओ बी सी समाजाला किमान तेरा जागा मिळाल्या पाहिजे, हा prakash ambedkar यांचा असणारा जो आग्रह आहे मित्रांनो, तो निश्चितपणे एका म्हणजे वंचित घटकाला योग्य न्याय देण्याचा आहे. मित्रांनो, आपल्याला असं लक्षात येतं की akola मतदारसंघ जो आहे तो akola आणि akola पूर्व तसेच मूर्तिजापूर आणि बाळापूर, त्यानंतर आहे मालेगाव, रिसोड आणि मेडशी या आणि अकोट या एकंदरीत सहा मतदारसंघामिळून हा बन हा लोकसभा मतदारसंघ बनतो. आणि संजय धोत्रे आणि prakash ambedkar आणि हिदायत पटेल, आपण मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला आपण बघितलं की या ठिकाणी ही तिहेरी लढत झाली आणि त्यामध्ये संजय धोत्रे यांना मिळालेल्या मतदान एकंदरीत ते मतदान पाच लाख चोपन्न हजार चारशे चौवेचाळीस आणि वंचितला मिळालेलं मतदान दोन लाख अठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस आणि काँग्रेसला मिळालेलं मतदान दोन लाख चोपन्न हजार तीनशे सत्तर. तर अशा या मताच्या विभागणीमुळं prakash ambedkar यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. परंतु येणाऱ्या काळामध्ये वंचित फॅक्टर हा akola जिल्हा व विदर्भामध्ये तसेच संपूर्ण आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये हा मुख्य इम्पॅक्ट राहणार आहे आणि ही जागा महाविकास आघाडीतर्फे अकोल्याची वंचितला सोडल्या जाईल. आणि परंतु जो युतीचा प्रश्न आहे मित्रांनो, सुरुवातीला आपण असं माध्यमांमधून ऐकलं की बावीस म्हणजे बारा बाराचा फॉर्म्युला म्हणजे समान वाटा, आणि आजही आपण पाहतो की काल परवा झालेल्या मीटिंगमध्ये वंचितला चार ते पाच जागा द्यायला तयार आहे, परंतु वंचितला हव्या असणाऱ्या जागा ज्या ठिकाणी पराभव होऊ शकतो अशा जागा न देता एक सन्मान म्हणून चांगल्या ठिकाणी त्या उमेदवार आणि उमेदवारी त्या ठिकाणी द्यावी हा आग्रह आहे. आणि मित्रांनो, खरोखर अकोल्यामध्ये आपण पाहतो की मागील तीन टर्मपासून संजय धोत्रे हे तेथील खासदार आहेत. आजारपणामुळं देखील ते सध्या तेवढे ॲक्टिव्ह नाहीत आणि या ठिकाणी मग Bjp ला उमेदवार देत असताना, कारण मित्रांनो या ठिकाणी जे आहेत तर सहापैकी चार आमदार जे आहेत ते Bjp चे आहेत, अकोटचे आमदार Bjp चे आहेत, मूर्तिजापूरचे आमदार Bjp चे आहेत. या ठिकाणी मालेगाव आणि रिसोड जो आहे मित्रांनो तो अमित झनक हे काँग्रेसचे आहे आणि या या परिसरामध्ये जो आपला मालेगाव रिसोडचा जो विभाग आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की वंजारी मतदान हे देखील इम्पॅक्ट आहे, कारण या मतदारसंघामध्ये साधारणतः तीस ते बत्तीस हजार मतदान हे वंजारी समाजाचं आहे आणि इतरही ओबीसी समाज आहे. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये एक जो प्रश्न असेल मित्रांनो तो मराठा आरक्षणाचा असेल, तो प्रश्न बेरोजगारीचा असेल, तो प्रश्न शेतमालाचा असेल आणि अन्य समस्या म्हणजे ज्या पद्धतीनं अकोल्याचा विकास व्हायला पाहिजे होता तो आपला आपल्याला अद्यापपर्यंत असं लक्षात येतं की तो झालेला नाही आहे. म्हणून मित्रांनो येणारी जी फाईट असेल अकोल्याची दोन हजार चोवीसची ती महायुती वर्सेस वंचित बहुजन आघाडी अशीच असणार आहे, कारण वंचित फॅक्टर मित्रांनो अकोल्यामध्ये वंचितचा इम्पॅक्ट हा जास्त प्रमाणात आहे आणि या येणाऱ्या काळामध्ये अकोल्यामधील सीट बघूया की कोण जिंकतं ते, कारण Bjp लाही आता उमेदवार देत असताना तो उमेदवारी कोणाला द्यावी आणि महाविकास आघाडी देखील या ठिकाणी या ठिकाणी बाळापूरचा जो आहे मित्रांनो नितीन देशमुख हे सेनेचे आमदार आहेत, तर त्याही परिसरामध्ये एकंदरीत शिवसेनेसाठी चांगलं वातावरण आहे, परंतु या ठिकाणी काँग्रेस आपला उमेदवार देतो आहे का आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी आणि वंचितची युती होते आहे का यावरती मित्रांनो ह्या सगळ्या बाबी अवलंबून असेल. परंतु निश्चितपणे अकोला मतदारसंघ म्हटला तर इम्पॅक्ट हा जास्त प्रमाणात राहतो. तसेच तो आपण पाहिला की सोलापूर असेल, नांदेड असेल इत्यादी ठिकाणी मित्रांनो वंचित फॅक्टरमुळे वंचितच्या मतामुळं उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला, तोही मातब्बर उमेदवारांना. म्हणून येणारा काळ हा अकोल्यामध्ये हा विकासाच्या मुद्द्यावर होईल, हा अकोल्यामधील येणारी निवडणूक रोजगाराच्या मुद्द्यावर होईल किंवा अन्य मुद्द्यावर होईल, हा येणारा काळ ठरेल मित्रांनो. ही होती मित्रांनो अकोल्याबद्दलची अपडेट माहिती. आपल्याला व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.